नमस्कार, Suraj star news network मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत पालघर जिल्हा, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची मोहीम राबवली जाते. आपण न्यूजला पाहत असतात, परंतु जे काही शिक्षक जेवढे असतील तेवढे शाळेला मात्र जबाबदारी शिकवतात. आणि रक्षाबंधन हा सण जवळ येतोय आणि तो सण या देव देवघरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये साजरा कसा केला गेला आणि कशा पद्धतीनं हा रक्षाबंधन सण मात्र आपण पाहत आहे. जिल्हा परिषद शाळा देवघर ती विद्यार्थिनी असतील यांनी शाळेमध्ये बघितलं आपण तर रक्षाबंधन सण साजरा केलेला आहे. तर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे Suraj star news मध्ये. आज रक्षाबंधन तुम्ही अगोदरच साजरा करताय कारण सोमवारी रक्षाबंधन आहे. राखी एक संकल्पना आहे. आपण जपानच्या राख्या बघितल्या आहेत, चायनाच्या राख्या बघितलेल्या आहेत. यावर्षी तुम्ही राखी स्वतः बनवलेली आहे का?
हो.
कुठल्या कुठल्या राख्या बनवल्या दाखवा बरं. त्या राख्या आहेत, पाहू बरं. या ठिकाणी ही राखी तिने बनवलेली आहे. त्याचबरोबर सगळ्या विद्यार्थिनीच्या हातामध्ये राखी आहे.
दाखवा ना मुलींना दाखवा ना.
या तुम्ही स्वतः राख्या बनवलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून खर्च कमी यावा. चायना जपानचा राख्या तुम्ही यापुढे बांधणार की नाही बांधणार?
नाही.
तुम्ही भारतातल्याच राख्या म्हणजे आपण स्वदेशी माल, स्वतः स्वनिर्मित, तुम्ही स्वतः या राख्या बनवलेल्या आहेत.
हो.
एक चांगली संकल्पना महाराष्ट्रासमोर जिल्हा परिषद देवघरच्या विद्यार्थिनी या देत आहेत.
बसू बिसू नका, अर्धे बिर्धे करू नका आता. कळलं का? आता अर्धी बिर्धी करू नका. सरळ एक काम करा, जाऊन ना मुलांना तिथं जाऊन राख्या बांधा. जा. चला, फक्त मुली वहिनीच्या पाया पडायचं फक्त, कळलं ना? हा, पाय ठेवून, पायावर डोकं ठेवून पाया पडायचं. जा लवकर. ए, बाहेर ये, बाहेर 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 ये, बाहेर ये. बाहेर ये. वा.
Suraj star news network आपण बघू शकता रक्षाबंधन देवघर शाळेमध्ये या ठिकाणी विद्यार्थिनी राख्या बांधतात. आपण कितवीच्या विद्यार्थिनी आहात? तिसरीच्या विद्यार्थिनी आहेत.